आपण टी व्ही ओपन केली की टी व्हीत भारत पाकिस्तान युद्ध, त्याच्यात आपला मीडिया इस्लामाबादपर्यंत गेला होता, आपला मीडिया लाहोरवर आक्रमण करून आला होता, आपला मीडिया कराची उडून आला होता. अर्धा एक तास युद्ध चाललं असतं तर पाकिस्तान डायरेक्ट आपल्या भारताचा भाग बनला असता. तर मीडिया आपल्या भारतीय जवानाच्या गोळीपेक्षा जास्त कॅमेरा घेऊन पुढे पळू लागला. <clears throat> पण विनंती आहे, आपल्या भारतात काय चाललंय, आपल्या इथलं कोणतं जेट उडायलंय हे दाखवू नका, आपला एवढा कार्यक्रम भोंगळा करू नका. बोट लाईल तिथं गुदगुल्या कार्यक्रम होऊन जाईल. तर तुमचं काम हे जरासं कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्याच्यात पाकिस्तानचा मीडिया म्हणते की आम्ही भारताचे एवढे ड्रोन पाडले, आम्ही भारताचे एवढे जेट पाडले. हा, तर त्याला नानिंदा कोणी मंदा, आपला बेश्रमाचा धंदा. त्याचं कसं आहे, गावात म्हणले आमदार आले आणि पहिले मलाच बोलले. एकाने विचारलं काय बोलले, तर ते म्हणला मी स्टेजवर उभा होतो, ते म्हणले खाली उतरा. तर त्याला कुठलीही लाज नाही, त्याला किती वेळा मारा, ते कपडे झटकून, त्याचं एक वैशिष्ट्य आहे, फक्त आपल्या गलीत मार खायचं नाही, कारण ओळखी ओळखीच्या लोकात मार खाल्ल्यावर इज्जत जाते. त्याचं म्हणणं आहे दुसऱ्या गलीत किती मार खा, कपडे झटकान पुन्हा आपल्या गलीत थाटात येऊन राहा. अशा दलिंदर विचारसरणीचे लोक म्हणजे त्या देशाचं नाव भिकारचोट पाकिस्तान. मुख्य गोष्ट लक्षात घ्या की बाबा डी जी एम ओ यांची जी मीटिंग होणार आहे, या मीटिंगमध्ये तिकडले काशिफ अब्दुल्ला आणि आपल्या इकडले राजीव घई यांच्यात जी मीटिंग होणार आठ वाजता, या मीटिंगहून शेवटी कळेल. पण शस्त्र संधीचं उल्लंघन वारंवार पाकिस्तानच करणार, कारण आपला भारत पाठीवर वार करणारा आपला देश नाही. बोलून चालून जे होतंय ते करून दाखवणार. आतापर्यंत दहशतवाद्याला समर्थन देण्याचं काम या भिकारचोटांनी केलंय, आतापर्यंत दहशतवाद्यांना थारा देण्याचं काम या भिकारचोटांनी केलंय. मग चोरी करणारा आणि चोराला साथ देणारा हा देखील चोरच असतो असा आपला कायदा म्हणतो. तर शस्त्रसंधी उल्लंघन म्हणजे नेमकं काय, तर दोन देश असतील, हा औपचारिक अनौपचारिक झालेला करार आहे, म्हणजे असं काही लिखित नाही, पण दोन देशांनी ठरवून युद्ध करणं, दोन देशांनी ठरवून युद्ध बंद करणं, अणुबॉम्बची चाचणी न घेणं, है ना, शस्त्रांचा वापर कमी करणं, त्याच्यानंतर एकदा शस्त्रसंधी लागू झाली तर दोघांनीही युद्ध टाळणं, त्याच्यानंतर आण्विक वस्त्रां जे काही शस्त्र आहेत त्यांचा मारा टाळणं, ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार जिथं केला जातो त्याला आपण शस्त्रसंधी म्हणतो. पण एवढं पाच वाजता होऊन देखील पुन्हाही पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, त्यामध्ये आपले प्रमुख <clears throat> दोन व्यक्ती मरण पावलेत, ते देखील आपल्याला पुढं पाहायचं आहे. तर मुख्य गोष्ट लक्षात घ्या, जर आपण या युद्धाचा विचार केला तर हा जगाचा नकाशा आहे आणि या जगाच्या नकाशामध्ये इथं पहा, हा ज्याला वाटतंय आपण ज्याचं ऐकून सध्या युद्ध थांबवलो तो देश आहे, तर त्या देशाचं नाव आहे अमेरिका. आता पहा, जगाच्या क्षेत्रफळाचा आपण विचार केला तर जगाच्या क्षेत्रफळात पहा प्रमुख राष्ट्र आहे जगाच्या क्षेत्रफळात रशिया, कॅनडा, चीन, अमेरिका. क्षेत्रफळामध्ये चौथा देश आहे अमेरिका, त्याच्यानंतर ब्राझील, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलिया आणि सातवा देश आहे आपला भारत. जगाच्या क्षेत्रफळामध्ये दोन पॉईंट बेचाळीस टक्के एकूण क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर क्षेत्रफळ व्यापणारा आपला भारत देश. पण लक्षात घ्या, <clears throat> या युद्धप्रसंगी हे जे अमेरिका आणि या अमेरिकेचे राष्ट्रीय तंटामुक्ती मुक्तीचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या, तर तात्या खऱ्या अर्थानं तुम्ही युद्धबंदीचं ट्वीट केलं, शस्त्रबंदी संदर्भात ट्वीट केलं, पण मुळात तुम्ही एवढे भिकारचोट लोक आहेत की तुमचीच इच्छा आहे युद्ध व्हायला पाहिजे. याचं मुख्य कारण काय आहे की तुमच्याकडे सर्वाधिक जास्त शस्त्र आहेत, मग युद्ध नाही झाले तर तुमच्या शस्त्राला वळिंबा लागल, तुमच्या शस्त्राला मुंग्या लागतील, है ना, तुमचे शस्त्र गंजून जातील. मग तुमचीच इच्छा असते कोणीतरी एकमेकाला हाणायला पाहिजे आणि आमच्याकडून युद्ध युद्धासाठी हे शस्त्र घ्यायला पाहिजे. म्हणजे मुळात अमेरिका हा आपला कधीच मित्र होऊ शकत नाही, हे या युद्धातून शिकण्याचं ज्वलंत उदाहरण आहे. पण होतंय काय माहिती आहे का, आपले जे सेठजी आहेत, आता मेन काय माहिती आहे का, खरं बोललं तर काहीच्या बुडाला राग लागते आणि आपल्या देशात चमचा आणि भक्तांचं प्रमाण वाढल्यामुळं काही लोक यूट्यूबवर खरी माहिती सांगू शकत नाहीत. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, तर आपल्या सेठजीला तिकडून आदेश आला, सेठजीने इकडून कितीही सांगितलं की आम्ही पॉवरफुल आहेत, आम्ही पाकिस्तान काबीज करतो, आम्ही ऐकणार नाही, सिंधू नदीचा करार, काहीही होणार नाही. <clears throat> आपल्यात ती पॉवर असती तर ती पॉवर एकोणीसशे एकाहत्तर एकाहत्तरच्या युद्धानं आपल्याला कळाली असती, ते आपल्याला पाहायचं आहे. तर मुख्य गोष्ट, अमेरिका आपला कधीच काय होऊ शकत नाही, तर अमेरिका आपला कधीच, तेव्हा रशियानं आपल्यासाठी न्यूक्लिअर पाठवले म्हणून आपला सध्याच्या काळात जगातला एकमेव आपला दोस्त कोण असेल, मित्र कोण असेल, तर तो एकमेव देश आहे, त्या देशाचं नाव आहे फक्त रशिया, रशिया आणि रशिया. आजही आपण एस फोर हंड्रेड आपण त्यांच्याकडून घेतली आणि आपण वाचलो, त्याचं कारण पण रशिया आहे. रशिया आपला त्या काळी मित्र होता, आजही आहे, उद्याही असणार आहे. पण त्याच रशियाचं आणि युक्रेनचं युद्ध चालू होतं तेव्हा झेलेन्स्कीला भेटायला आपले सेठजी गेले होते. तर आपल्या सेठजीनं ती गोष्ट लक्षात घेणं गरजेची आहे. रशिया आपला मित्र आहे. रशिया जरी युक्रेनवर आक्रमण करत असेल तर युक्रेन रशियाचं युद्ध थांबायला जात असताना तुम्हाला रशियाच्या बाजूने जावं लागेल, किंवा जेव्हा भारतावर वेळ वाईट येते तेव्हा रशियाच आपल्याला मदत करते. ही इतिहास पूर्व कालखंडापासून चालू आलेली चालीरीती आणि ती रशियानं जपलेली आहे. इंदिरा गांधीच्या एका फोनवर, एकाच फोनवर रशियानं न्यूक्लिअर पाठवले आणि अमेरिकेसोबत आपण काय केला, या ठिकाणी प्रतिरोध केला आणि अमेरिकेचं जे काही चाळीसवा बेडा वाचला त्याचं कारण हे फक्त रशिया. मुख्य गोष्ट लक्षात घ्या. आता त्यानंतर मदत कोणाला करावी, इंचावाचा धर्म चावणे आहे, त्याला मदत केल्यावर तुम्ही बाहेर काढलं, हातावर ठेवलं तर तुम्हाला दणका देणार आहे. तसा एक भिकारचोट देश आहे, त्या आणखी भिकारचोट देशाचं नाव आहे, इथं हा कुत्र्याच्या आकाराचा जो देश आहे त्याचं नाव आहे पाकिस्तान. या तुर्कस्तानवर दोन हजार चोवीसला जेव्हा भूकंप झाला तेव्हा दोन एक लाख आपले नर्स डॉक्टर गेले त्या लोकांना वाचवण्यासाठी, ज्या नाही त्या सुखसुविधा दिल्या.
त्याच तुर्कस्ताननं आम्ही पाकिस्तानच्या सोबत आहोत असं त्या ठिकाणचं परराष्ट्र मंत्रालय म्हणतंय आणि त्याच ठिकाणी त्यांनी जवळपास हजार एक ड्रोन या भिकारचोट पाकिस्तानला दिले. त्यापैकी तीनशे ते चारशे ड्रोनचा आपण खात्मा केला. मात्र मदत कोणाला करावी, कसं करावी हे शिकण्याचं उदाहरण आहे कशाचं? तुर्कस्तानचं. तुर्कस्तान तर आपला नाहीच. त्यानंतर गेली वर्षानुवर्ष नकट्या नाकाचे लोक जे नेहमी चुळबुळ करायलेत ते म्हणजे पाकिस्तानवाले, है ना. बेगाने के शादी में दिवाना दुल्हा काहीतरी है ना, ते तसं काम करण्याचं काम हे करायलेत, अंदरून परिपूर्ण मदत करायलेत. त्यानंतर यांचं जे परराष्ट्र मंत्रालय ते म्हणते आम्ही पाकिस्तान सोबत आहोत, हा तुम्ही कोणाच्याही सोबत राहा, पण एक गोष्ट लक्षात घ्या, बाप अखेर बाप होत आहे. फक्त आमच्या सरकारनं डायलॉगबाजी कमी करावी. जिथं ज्याला मदत करायची त्या मदतीच्या वक्ती जर आपण रशियासोबत बी राहिलो तर आपण यांना कधीही महागात आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे या युद्धातून शिकलं काय, तर दोन देशात भांडण होणं हे अमेरिकेसाठी लाभदायक आहे. त्यानंतर आपण कोणाला मदत करावी हे आपल्या सेठजीला कळणं गरजेचं आहे. तुर्कस्तानला आपण मदत केली, तो तुर्कस्तान एक हजार ड्रोन जवळपास पाकिस्तानला देत असेल, त्याच्यातले तीनशे चारशे आपण नस्त नाबूद करत असाल तरीही अंदरून परिपूर्ण चीनची आणि कोणाची तुर्कस्तानची मदत त्या भिकारचोट पाकिस्तानला भेटत आहे. त्याच्यानंतर बाहेरून अमेरिका आपल्यासोबत दाखवायला आहे, पण तात्याचा पण पाठिंबा अंदरून तिकडंच आहे. आणि मग आपला खरा मित्र कोण, तर आपला मित्र आहे केवळ रशिया. आपला मित्र कोण? रशिया. आता पहा, जगातले प्रत्येक राष्ट्र भारताच्या विरोधात आहे, त्याचं उदाहरण पुन्हा एक काय, तर या अमेरिकेमध्ये एक महत्त्वाची संघटना, हिचं नाव आहे I M F, International Money Fund, जिचं मुख्यालय वॉशिंग्टन. याच्यामध्ये सोळा टक्के पहा निधी कोणाचा आहे? अमेरिकेचा आहे. मग वेळ प्रसंगी पेच प्रसंगी एखाद्या संकटावर देशावर अडचण आली तर हा काय करतो, निधी देण्याचं काम करतो. सध्या I am एफनं अरे जो पाकिस्तान दहशतवाद्यांना खत है ना पुरवण्याचं काम करतो त्याला जर निधी देत असेल तर मग इनडायरेक्टली अमेरिका देखील आपल्या विरोधात आहे, हे आपल्याला मान्य करणं काळाची गरज आहे, मान्य करणं काळाची गरज आहे. पहा आता हे सद लक्ष झालेलं ऑपरेशन सिंदूर अजूनही चालूच आहे असं आपलं मीडिया म्हणतंय, कळलं. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही सीज फायर तोडली नाहीये, आम्ही शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं नाहीये, पण गोळीबार चालूच आहे आणि गोळीबार चालू आहे त्याचं उदाहरण पहा, लक्षात घ्या. हे पाकिस्तान शहबाज एअरबेस पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. हे सुरुवातीला असं होतं, सध्या हे असं झालंय, कळलं. हा, हे मात्र ही घटना खरी होती जी मीडियानं दाखवली म्हणून नाही, तर सध्या त्यांच्याही मीडियानं ही गोष्ट दाखवलेली आहे. मुख्य गोष्ट काय बाबा, हे डोनाल्ड तात्या, या डोनाल्ड तात्यानं काय केलं, आपल्याला शस्त्रसंधी उल्लंघनाचा आदेश दिला किंवा शस्त्रसंधी लागू करण्यात येईल. दोन्ही राष्ट्रांनी काय करावं की बाबा आता युद्ध थांबवावं आणि पाचला त्यांनी आदेश दिला. पुन्हाही अर्ध्या एक तासानं त्या पाकड्यांनी गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. तात्यानं सांगितलं आणि आमच्या सेठजीनं ऐकलं तर काही भक्त असतील पुन्हा म्हणतील बाबा सेठजी आहे म्हणून भारत वाचला नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये प्राबल्य ताकद आहे, सामर्थ्य आहे, शक्ती आहे. फक्त काम काय काम काय माहिती आहे का, निर्णय घेण्याची ताकद लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला निवडणुकीपासून फुरसत भेटली पाहिजे. तुम्हाला देश ही जी काही शक्ती आहे, जो स्वाभिमान आहे तो तुमच्या हृदयात असणं काळाची गरज आहे. एकोणीसशे एकाहत्तरचं चित्र आहे, ह्या इंदिरा गांधी आहेत, युद्ध चालू असताना त्या सैनिकासोबत गेल्या होत्या. त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट देखील नाकारलं आणि त्या सैनिकांचं सामर्थ्य वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये स्वाभिमान वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये ऊर्जास्थान निर्माण करण्यासाठी ह्या स्वतः सैनिकासोबत गेल्या. त्या ठिकाणाहून त्यांनी लक्षात घ्या रशियाची मदत मागितली आणि चाळीसावा जो अमेरिकेचा चाळीसावा बेढा म्हणून अमेरिकेनं आपल्यावर पाठवला होता तो रशियाच्या न्यूक्लिअरच्या साह्यानं आपण परतावून लावला आणि भारत वाचला. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये त्र्याण्णव हजार पाकड्यांनी शरणागती पत्कारली. म्हणून लेडीज होती, लेडीजला आपल्या इथं नेबडं समजायचं नाही किंवा आपल्या इथली लेडीज म्हणजे चूल आणि मूल समजायची नाही आहे. संविधानाच्या ताकदीवर ती देशाच्या पंतप्रधान पदापर्यंत गेली. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे इंदिरा गांधी आहेत आणि जगातली एकमेव लेडी आहे जिला आपण आयर्न लेडी म्हणून ओळखलो. तिचं कारण ही युद्धाची परिणिती. हे जे आपण युद्ध केलं, या युद्धामध्ये आपलं जे सामर्थ्य होतं ते दाखवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आणि म्हणून शस्त्रबंदी आपण कितीही कायदे लागू करा, विनंती एकच आहे, मिरा एकाहत्तर मारल्यानं गांजरे गवत कमी होत नाही. एकदा तरी बढियापैकी ट्रॅक्टरला मोठी नागरटी लावून है ना नागरटी करावं लागते, जमिनीची माती खाली वरी करावं लागते आणि डबल पुन्हा मिरा एकाहत्तर मारल्यावर तर शाश्वती आहे की गांजरे गवत पुन्हा उगणार नाही. पाकिस्तान म्हणजे गांजरे गवत आहे, ते कुठेही उगवत असते है ना. म्हणून त्याला जर परिपूर्ण नस्त नाबूद करायचं असेल है ना, जाळण्यान पण होणार नाही, त्याचे बुडं मुळात आहेतच है ना, त्याच्यावर मिरा एकाहत्तर पण मारल्यान होणार नाही, थोडंफार पाणी पडल्यावर पुन्हा उगवणार आहे. म्हणून एकदा ट्रॅक्टरनं बढियापैकी नागरटी करणे, त्याच्यानंतर पुन्हा डबल मिरा एकाहत्तर मारणे, याच्याशिवाय शस्त्रबंदी किती वेळा करा, हे बाहेरून जे दाखवायला हा तात्या हा तात्या एक नंबर हरामखोर आहे, कळलं का? याच्या पिढ्यानं पिढ्या याच्या अगोदर आपल्यावर आक्रमण करण्यात गेल्यात आणि या कोणालाच वाटत नाही भारत हा सुजलाम सुफलाम बनावा. प्रत्येकाची इच्छा आहे, भारतामध्ये युवक वर्ग आहे, या युवकांच्या हाताला वेगळं काम कसं लावावं है ना. त्याच्यानंतर नकट्या नाकाचा जो चीन नावाचा देश आहे, त्यांच्या ज्या काही वस्तू या भारतामध्ये आहेत, ह्या भारतातल्या वस्तू ज्या विकल्या जातात प्रत्येकाच्या दहा लोकांपैकी नऊ लोकांच्या हातात चायनीज वस्तू आहेत. तर चायनीज वस्तू आणायला आम्ही वायरच्या थैल्या घेऊन चीनमध्ये जात नाही, तो व्यवहार राष्ट्रासोबत होतो. तो व्यवहार कुठंतरी कमी करण्याचा प्रयत्न करा. होता येईल तेवढं आपल्या देशातल्या युवकांना काम भेटल तसे उद्योग व्यवसाय इथं निर्माण करा है ना. आज आपल्या देशात मोबाईलची बॅटरी दुसऱ्या देशातली, मोबाईलचा डाटा दुसऱ्या देशातला, डिस्प्ले दुसऱ्या देशातला, मग आपल्या देशात काय धतुरा तयार होतोय तर फक्त मोबाईलची बॅक साईडची कवर.
मग युवकांच्या हाताला काम कसं भेटल? म्हणून आपल्या देशात काही गोष्टी बनल्या पाहिजे, आपल्या देशात उद्योग व्यवसाय तयार झाले पाहिजे, त्याच्यातून युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आपली तरुण पिढी कामात व्यस्त असेल तर नक्कीच आपल्याला देशातले लोक, देशातली व्यवस्था काम द्यायलेत, म्हणून त्यांच्या मनात देशाबद्दल आत्मीयता निर्माण होईल. मात्र एक गोष्ट खरी आहे, जेव्हा भारतात कुठं युद्ध चालू नव्हतं तेव्हा आपण जातीबद्दल भांडत होतो, धर्माबद्दल भांडत होतो, पंथा पंथात भांडत होतो. जेव्हा भारत पाकिस्तानचं युद्ध नावाची संकल्पना समोर आली तेव्हा सर्व भारतीय म्हणून एकत्र आलोत, ही पण गोष्ट विसरता येत नाही. मात्र या युद्धातून एकच शिकलो आपण, ते म्हणजे काय, तर आपला मित्र रशिया आहे, मदत कोणावर करावी याचं उदाहरण सेठजीला कळावं. ज्या तुर्कस्तानला आपण डॉक्टर पाठवले, नर्स पाठवले, तो तुर्कस्तान एक हजार ड्रोन जर त्या भिकारचोट पाकिस्तानला देत असतील तर येणाऱ्या काळात कोणावर मदत करावी याचा देखील विचार करणं काळाची गरज आहे. ज्या अमेरिकेचा डोनाल्ड तात्याचा आपण ऐकले, तोच डोनाल्ड तात्या अंदरून I am F नावाची संस्थेचं मुख्यालय तुमच्या इथं आहे, सोळा टक्के निधी तुमचा आहे, त्याच्यातला सर्वाधिक जास्त निधी तुम्ही पाकिस्तानला देता. मग पाकिस्तानच्या लोकांनी तो निधी खायासाठी नाही तर दहशतवाद्यांना पोसण्यासाठी वापरलाय, ही देखील गोष्ट लक्षात ठेवायची. म्हणून बाहेरून आपल्यासोबत तो दाखवायला आहे, मात्र आत अंदरून तात्या पण आपल्यासोबत नाही. त्याच्यानंतर नकट्या नाकाचा चीन नावाचा देश आहे, तिथं तेवीस किलोमीटरची सीमा आपली राहिली, येणाऱ्या काळात ती जर उडाली तर तिकडलं ते नागालँड आहे ना, ते रा-, राज्य आपल्यातून वेगळे होण्याची शक्यता होऊ शकते. म्हणून केवळ हम कर सकते हैं प्यारे भाई और बहनों याच्या पलीकडेही आपल्याला जाऊन आपल्या सैनिकांचं मनोधैर्य वाढवावं लागेल, त्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घ्याव्या लागतील. त्याच्यानंतर अग्निवीर भरती कमी करून खऱ्या अर्थानं सैनिक भरती घेणं काळाची गरज आहे. त्याच्यानंतर आपल्यासोबत कोणाचा दोस्ताना आणि कोणाचा नाही याचा पण विचार होणं काळाची गरज आहे. नाहीतर दररोजच तुमच्या केवळ वक्तव्याचा वापर करून आम्ही याला मारलंय आणि इस्लामाबादपर्यंत गेलो आणि लाहोर काबीज केलंय हे तुम्ही म्हणत असाल. पाकिस्तानच्या हल्ल्यात उपजिल्हाधिकारी शहीद झालेत, पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये मोहम्मद इम्तियाज शहीद झालेत. असा दररोज युद्धप्रसंगी युद्ध कोणालाच नकोय, सध्या बुद्धाची गरज हवी. पण मुख्य गोष्ट आहे की बाबा आम्ही बसमधलं सीट कोणाला सोडत नाही, आम्ही आमच्यासमोर कोणाला गाडी जाऊ देत नाही. युद्ध होतील, तिकडलं सरकार इकडलं सरकार बोलबच्चन देईल, पण मरणार हा गोरगरिबाचा असतो. त्याला घर जगवायचे, त्याला पगार भेटावा, त्याच्यातून देश सेवा सेवा व्हावी यासाठी तो जवानात दाखल होतो. तो मरणार नाही याची काळजी तुमच्याकडून व्हावी. त्यामुळे कुठलेही निर्णय घेताना ठोस घ्या, कोणाची मदत पाहिजे ते विचार करा, कोण आपल्यासोबत आहे कोण नाही याचा विचार करून शस्त्र संधी उल्लंघन होणार नाही किंवा मग एकदाच जे व्हायचं ते होऊन जाऊ द्या. कारण हे दररोजच आपले दोन चार मरतात, दोन चार मरतात, दोन चार मरतात असा विचार केला तर दोन हजार चौदापासून सर्वाधिक जास्त जवान आपले मृत्यू पावलेत याचं पण उदाहरण आहे. म्हणून विनंती आहे, जे काय करायचं ते रोखटोक पाऊल उचला.
संध्याकाळी आठ वाजता मीटिंग घ्या. केवळ भारतीय लोकांच्या भावनेशी खेळू नका आणि तुमच्या या वक्तव्यामुळं, तुमच्या हलगर्जीपणामुळं गोरगरिबाचा जो जवान आहे, हे ना, जो देश सेवा करायला आहे, गोरगरिबाचं लेकरू आहे, ते मरणार नाही याची काळजी तुम्ही घेसाल अशी अपेक्षा. शस्त्रबंदी किती वेळा लावा, पाकिस्तान आपली आदत बदलणार नाही. म्हणून एकदा नागरटीची गरज आहे. <clears throat> आपला कोण आहे, रशियाची भरभक्कम मदत घ्या, शेठजीला विनंती आहे. आणि एकदा जे होऊ द्यायचं ते होऊ द्या. जरी आपल्याला युद्ध परवडत नसेल तर गांजरे गवत कुठे येत असेल तर एकदा नागरटी होणं काळाची गरज आहे. धन्यवाद.